नमस्कार, मी रेखा लोले. मी एक पांडुरंगाचे गीत गाणार आहे. मागते मी पांडुरंगा फक्त एक दान, मागते मी पांडुरंगा फक्त एक दान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मजदान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मागते मी पांडुरंगा फक्त एक दान, मागते मी पांडुरंगा फक्त एक दान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. बालपणी होते माझे मन हे अज्ञान, बालपणी होते माझे मन हे अज्ञान. तरुणपणे संसारात गेले सर्व ध्यान, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान. वृद्धपण येता जवळी कळे हे महान, वृद्धपण येता जवळी कळे हे महान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. पतिताचा पावन करुणे द्याय दया तुझी थोर, पतितांना पावन करुणे दया तुझी थोर. भीक मागते मी चरणी अपराधी घोर, भीक मागते मी चरणी अपराधी घोर. क्षमा कर बा विठ्ठला अंगी नाही बळ, क्षमा कर बा विठ्ठला अंगी नाही बळ. मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. तरल ते संत तुझिया नामे अनंत, तरल ते तुझिया संता नामे अनंत. दत्ता म्हणे जवळी येता जीवनाचा अंत, दत्ता म्हणे जवळी येता जीवनाचा अंत. तुझे रूप राहो चित्ती सोडिता मी प्राण, तुझे रूप राहो चित्ती सोडिता मी प्राण.
मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मागते मी पांडुरंगा फक्त एक दान. मागते मी पांडुरंगा फक्त एक दान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे ज्याने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.